सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील खंडोबा महाराज यात्रेनिमित्त सोंगांचा आणि वाघे मुरळीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर यात्रा उत्सव उत्साहात संपन्न झालाय.
सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही खंडोबा महाराज यात्रेनिमित्त दिनांक 23 रोजी मंगळवारी रात्री 10 वाजेपासून सोंगांचा व वाघे मुरळीच्या कार्यक्रमाने यात्रेला सुरुवात होते. यावेळी कार्यक्रमात वाघे मुरळी यांनी लोककला जोपासत आपल्या कलेचे उत्कृष्ट सादरीकरण करत व उपस्थित भाविक भक्ताचे मन व बक्षिसे जिंकली व रात्रभर सोंगांचे व वाघे मुरळी कलाकारांनी आपली लोककला दाखवून यात्रेत येणाऱ्या नागरिकांचे मनोरंजन केले. तसेच भाविक भक्तांनी संपूर्ण रात्रभर जागरण करत यात्रेनिमित्त ठेवण्यात आलेले सोंगांचा व वाघे मुरळीच्या कलेचा मनसोक्त आनंद घेतला व दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजेदरम्यान भवानी मातेचे सोंग येते व या भवानी मातेच्या सोंगाचे सकाळी गावातील सर्व भाविक दरवर्षीप्रमाणे पूजा करून दर्शन घेत असतात. असा दरवर्षीप्रमाणे यात्रेचा कार्यक्रम संपन्न झाला. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.